बरेच चित्रपट काय?
हा, मी बरेच चित्रपट पाहिले, तमाशा पाहिले, तमाशाचा कार्यक्रम पाहिले. ज्यावेळा मग महाराष्ट्र झोपत नाही हा तमाशा ज्यावेळी मी पाहिला त्यावेळा किती त्या मांजर्ड्याला तो कार्यक्रम होता, अतिशय सुंदर कार्यक्रम.
कोणाचा फड होता?
हम्म,
गणपती.
गणपत विमाने.
स- गणपत विमाने चिंचणीकर सर्वच होते एकत्र, गुलाबराव हे हो हा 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 सर्व पार्टी एकत्रच.
हां हां, मग ते चौऱ्याहत्तर नंतर सांगताय तुम्ही. एकोणीसशे चौऱ्याहत्तर नंतर गुलाब माने पार्टी. हां हां हां
आणि त्यांनी तो महाराष्ट्र झोपत नाही, बापू बी त्याच्यात होते.
हो.
खंडोबा बल्लाळची भूमिका
हा
मग तुम्ही बापू त्या फडामध्ये होता?
माझ्या. होय.
हो, हां, बरं. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर नंतर गुलाबराव बोरगावकर सह विनोद सम्राट
सर्व हो हो हो
हो, हां हां
म्हणजे दत्ता नाही
दत्ता महाडिक पुणेकर.
हां. त्या ग्रुपमध्ये मी होतो.
सुरुवातीच्या महाडिक,
चंद्रकांत, पुन्हा राधा किसन पांगारकर, महाडिकांना
हा बरं हा
म्हणजे पासष्ट नंतर.
पासष्ट नंतर
हां, मग त्यात तिथं कुठले कुठले वग तुमचे झाले?
तिथं त्यांच्या भागात मी काम करत होतो. आता माझं वग जे झालं ते माझ्या ह्या लाईनमध्ये
हां, बरं. त्या फडातलं मी सांगतो तुम्हाला, चंद्रकांत ढवळपुरीकरसह संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर हा फड होताच तो पासष्ट सदुसष्ट सालापासून चौऱ्याहत्तर, त्याच्यात तुम्ही काम करत होता.
होताच. होय, त्याच्यात हां, पुन्हा हौसा मंजुळा म्हणून कोल्हापूरची होती, त्याला श्रीरामपूरला त्या मंडळात त्यांना मी दिलेलं निवडून आले गाढवे माझं एक वगनाट्य आहे.
परत चौऱ्याहत्तर नंतर ते काम करत होता. मग बरं. हां हां.
म्हणजे या राजकीय थाटात वावरणारी जी पुढारी मंडळी आहे त्यांच्यावरती वगनाट्य तयार केले होते.
हं, हं,
मग ते वगनाट्य तिथं बसवून दिलं. पुन्हा हे रघुवीर खेडकर ते म्हटले, साहेब आम्हाला असं असं वगनाट्य पाहिजे, मग ते कशा पद्धतीचं पाहिजे, तर ती पद्धत सांगतील त्या पद्धतीने मी लगेच लिहित होतो.
हं. किती वगनाट्य झाली
माझी अठ्ठावीस झाली की.
सगळी? त्यांना पण दिली आणि तुमची पण.
हां,
तुमच्या फडात ते किती चालली होती वर्षभर?
माझ्या पडात विडी झाले मी पतीसाठी, पुन्हा दान द्या दादा कुंकुवाचे, पुन्हा हुंड्याने बाशिंग तोडले, भडक लागणे हुंड्याचा, त्यानंतर ओशाळला वासनाकांड, ते म्हणजे अलीकडे
हा
सामाजिक सगळी?
सगळी सामाजिक.
इंदिरा जन्माचे ते नव्हतं.
हां हां
हा, ते त्याच्यात बापू काका.
ते नाही, ते ते नांदी फक्त माझी होती.
हा हा आणि ते त्याच्यात एक दुसरा एक अ, हे होतं, अं, बाईच्या तिड्यात चावडी कोड्यात
हां. तर
हां हां, ते ते एक होतं फार फार सुद्धा
एक फार्स होता. बाईच्या तिड्यात चावडी कोड्यात आणि एकच बाई तिघांची घाई,
तिघांची नाही,
ते एक होत फार्स फार्स
हे काय केलं तुम्ही फारसं? हे सगळं तुम्ही रचत होता बापू?
फार सुंदर
भाई बापू.
होय
हां, म्हणजे तुम्ही कवी पण आहे, गद्य लेखक पण आहे आणि पेडसारख्या गावात राहताय आणि अजून महाराष्ट्रातला कलावंत किंवा महाराष्ट्र शासन असेल किंवा अनेक मंडळ असतील की इथे बापूसारखा एक रामहरी भाट नावाची एक व्यक्ती नुसतं आहे एवढंच माहीत आहे आम्हाला, असं माणसं म्हणतात.
होय. आता वगनाट्य लागली तेवढे जाहीर करते ती शाहीर रामहारी भाट पेडकर लिखित
पण
हम्म.
अमुक अमुक वगनाट्य, तेवढंच आपलं पार्ट्या करतात.
बापूला मानधन नाहीच?
हां,
बापूला मानधन?
मग
मानधन मी घेतलं नाही. वीस हजार घेत होती लोक, मानधन नाही काही नाही.
हां.
अरे बापू वगनाट्य पाहिजे घ्या. आता तुमच्याजवळ इकडं वाचायला गेलेलं ओशाळला वासनाकांड, तर ती त्या कथेची अशी रिंग फिरवल्या आणि ते जवळजवळ सगळ्यांना आवडलं.
आहे माझ्या हा ओशाळला वासना
आता सरांनी वाचून काढलं ते.
हो, आणि ते कसं आहे, कायदा आमच्या बापाच्या मधली बापूची भूमिका जी आहे ती तोडच नाही त्या भूमिकेला.
आता माझ्या मनाचा एक सीन मी घातला होता
असा कलाकार होणी नाही असं इतकं
हं.
बरं का
मा मी त्याचं हे केलं समीक्षण.
गणपत मानेच्या. माने म्हटलं माझ्या मनात एक सीन मला टाकू दे, मला ऐका, मला बोलू द्या. मग टाका की, सुंदर सुंदर. मग तो सीन बघा, आईला ह्या कायद्याच्या कायद्यासारखी हरामखोर गोष्ट या जगात दुसरी कुठली नाही. माणसं म्हणतात कायदा गाढव आहे, तर मी पट्ट्या म्हणतो कायदा एक गाढव नसून दहा गाढव आहे. म्हणून साठी कायद्याच्या सगळ्या पुस्तकांचा गट्टा बांधून गटारात फेकला पाहिजे. कोर्टात लुटूपुटूचं भांडण करणाऱ्या साऱ्या वकिलांच्या डोसक्यावर यल्लामाचा जग देऊन साऱ्याशनी सौंदतीला नेऊन लेब नेसायला लावलं पाहिजे आईला या कायद्याच्या. तिथनं कायद्या कायद्यावरच आहे सगळं.
काय? हां. हो.
पुन्हा आईला हां त्या रंग्याला मी नोकरी लावतो म्हटलोय, पण नोकरी तर कंची लावायची, असा माझा तर एवढा वशील आहे मी, पण बाईसाठी नुसत्याच बाता हाणायची एवढं खरं. तो त्या रंग्याचं रामराम पाटील, रामराम साहेब. अरे हात जोडून हात जोडून राम साहेब म्हणून हात जोडत जाऊ नका, राम राम पाटील म्हणत ये काय एकटाच आलास होय ते का शांताबाई आली म्हणजे तिची बहीण. पण मग तिला बाहेर का ठेवलीस? अरे पोलीस पाटलाचं घराणं म्हणजे काय मारुतीचं देवाळ आहे. बायका माणसाने कसं आज जायचं बोले येते येते पण आता कसं गोड वाटलं. हे बघ शांता, आता रंग्याला नोकरी लागलीच म्हणून समज, पण नोकरी कंची पाहिजे ते तुमच्या तोंडात आलं म्हणजे बरं. काय रंग्या? हा होय होय, आता मी काय एवढं शिकलो मी पाटील फौजदाराची नोकरी मागायला, शिक्षणाला सोड, वशील असल्यावर शिक्षणाला कोण विचारतोय तुला?
हं.
हे मग तुझ्या मनात सांग नोकरी कुठली. मला आपला वायरमॅन करा. ती नोकरी तर अजिबात पसंत नाही मला. माकडासारखं डांबावर चढायचं, पडलं बिडलं वरनं खाली, नाहीतर शॉक लागून मेलं काय घ्या. शिवाय लाईन गेल्यावर गावाला नाही तसल्या शिव्या द्यायच्या, अगदी पावसाला दिल्या गेल्या. त्यापेक्षा मिळकतीची रुबाबदार मारणारी नोकरी म्हणजे पोलिसाची. अ मग पाटील मला पोलिसच करा. पोलीस करतो म्हणा, पण पोलीस झाल्यावर मला तर पकडायचा नाहीस हो का?
हं.
आर मी म्हण अरे मी खरं सांगतो या, एकदा खाकी कपाड अंगावर आलं की बेट्यांचं डोळं उरपाट होत्यात. म्हणून म्हणतो छा छा पाटील, मी तुमच्यासाठी जीव देईन. भरती होताना हां भरती होताना तुमच्यासाठी जीव देईन अमुक तुमुक म्हणायचं, आणि एकदा भरती झाली की घालायची तशीच घालायची.
हं.
नाही नाही पाटील, मग पोलिसाचीच नोकरी करू. मग तुला काय सांगतोय का हरिश्चंद्राची गोष्ट लावली आहे. पोलिसानं छातीतनं काळीज बाजूला काढून ठेवलं पाहिजे. मुंगीला बी काळीज आहे, पण बिगर काळा काळजाची अवलाद म्हणजे पोलिसाची. आता काळीज ठेवून काय दगडाचा पोलीस होतोय हे असं मी माझ्या मनाचं भाषण टाकलं होतं.
हम्म. खूप सुंदर. म्हणजे कायदा आमच्या बापाचा हे वगनाट्य खूप चाललं होतं गणपत व्ही माने यांचं, आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा सीन त्यांच्या तुमच्या आग्रहास्तव घातला.
हां हां
खूप माने म्हणजे एक मोठा वगनाट्य लेखक, सुशिक्षित लेखक आणि लिखित वगनाट्य, अशा या वगामध्ये तुमच्यासारखी ताकदीनं काम करणारे कलावंत होते, म्हणून ते वग खूप गाजले अगदी एकोणीसशे एकाहत्तर सालापासून.
होय होय होय. अहो इथं मांग माळाला मान्याचा तमाशा लागला. मान्यानं लेक्चर दिलं. माझ्या तमाशाच्या तंबूला दोन पोल आहेत, एक पोल गणपत व्ही माने चिंचणीकर आणि एक पोल शाहीर रामहारी भाटपेडकर.
वा वा.
या माझ्या दोन पोल पोलचं नाव आहे.
हां, वा वा.
असं लेक्चर दिलं इथं गावात आमच्या.
म्हणजे खूप मोठं बापू, तुम्ही आत्ताच्या या सगळ्या कोरोना काळानंतर सुद्धा तमाशा एवढे चाललेले आहेत, पारंपरिकचा बाज आम्ही उचलून धरतोय. वसंतराव जगताप नावाची बेल्लामध्ये काम करणारी एक व्यक्ती आहे की ते तमाशा महोत्सव घेते. अशा परिस्थितीमध्ये अनेक तमाशा फळांना त्यांनी संधी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा यावर्षी त्यांना तुम्हाला मी नेणार आहे तिथं, आणि बेल्ल्याला तुमची कला काय आहे हे आपण एखादा दाखवून त्यांना विनंती करू. तर बापू खूप बी डी चव्हाण सर आपल्यासमोर आहेत, पिंटू कांबळे आहेत, आणि आपण या ठिकाणी नंतर भेटणार आहोतच.